श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागापासून आपण पाहत आहोत की सर्वसामान्य माणसाला जेव्हा प्रश्न पडतो की मी कोण आहे, त्याची उत्तरे आपण शोधत आहोत. त्याचे सगळ्यात महत्त्वाचे उत्तर म्हणजे मी शरीर नाही तर मी आत्मा आहे. आणि आपण मात्र शरीराला सर्वस्व समजून सुखदुःखाच्या चक्रात अडकून पडलेलो असतो. आत्म्याला जन्म नाही, मरण नाही. त्यामुळे माणसाच्या मृत्यूचा शोक करणे अत्यंत चुकीचे आहे, कारण मरते ते त्याचे शरीर, आत्मा नव्हे. वास्तविक कौमार्य, तारुण्य आणि वार्धक्य या देहाच्या अवस्था आहेत. आपल्याला मृत्यू एकदाच येतो असे नाही बरं का, तर मृत्यू सतत आपल्याबरोबर असतो. आपण कौमार्यातून तारुण्यात प्रवेश करतो, तो एका दिवसात करतो का? म्हणजे मी अठरा तारखेला कुमार होते आणि एकोणीस तारखेला तरुण झाले असे घडत नाही ना. कौमार्यातून हळूहळू आपण तारुण्यात जात असतो. मृत्यू तत्व आपल्या हजारो पेशींचा रोज विनाश करते आणि नवीन पेशी त्या जागी निर्माण होते. यालाच पंचभौतिक देहाचे अवस्थांतरण असे म्हणतात. म्हणूनच मृत्यू चोवीस तास आपल्याबरोबरच असतो. म्हणून त्याला घाबरून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे चुकीचे आहे. हे जसे खरे आहे की मृत्यू आपल्याबरोबरच सतत असतो, त्याचप्रमाणे परमेश्वर सतत आपल्याबरोबर असतोच. आता परमेश्वर म्हणजे कोण, तर आपले श्री स्वामी समर्थ. म्हणूनच श्री स्वामी समर्थ रूपी परमेश्वराला पण सतत धरून राहिलो तर आपल्याला मृत्यूची भीती वाटणार नाही. जोपर्यंत श्री स्वामी समर्थ आपल्याबरोबर आहेत तोपर्यंत आपण मरूच शकत नाही, कारण आपण आत्मा आहोत.
त्यामुळे स्वामी भक्तांनो, जागे व्हा आणि अध्यात्म मार्गावर विपुल प्रगती करा. तर मागील भागात आपण पाहिले की बडोद्याहून अक्कलकोटला आलेले तात्यासाहेब हे सरदार स्वामींना बडोद्याला घेऊन जाण्यासाठी आतुर होते. अक्कलकोटमध्ये त्यांनी भरपूर प्रयत्न केले, वेगवेगळ्या लोकांना दान दिले, गुरुचरित्राची पारायणं घडवून आणली. इतकेच नव्हे तर स्वामींचे भक्त चोळाप्पा यांना सुद्धा जहागिरीचे आमिष दाखवून स्वामींना बडोद्याला देण्यासाठी सहाय्य करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पण काही झाले तरी स्वामी काही तिकडे जाईनात. खूप प्रयत्न करून थकल्यानंतर तात्यांनी स्वामींना चक्क पळवून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काय केलं की एका महिन्यात घालून स्वामी समर्थांना अक्कलकोटच्या बाहेर काढले. तात्यांची चाल स्वामींनी बरोबर ओळखली. मेना अक्कलकोटहून काही अंतर गेला तेव्हा स्वामी तिथून अचानक गुप्त झाले. तात्या पुन्हा अक्कलकोटात आले तेव्हा स्वामी समर्थ आपल्या भक्तमंडळींबरोबर हसत खेळत बसलेले होते. तात्याने पुन्हा एकदा लोकांचा डोळा चुकून स्वामींना मेन्यात घालून पुन्हा एकदा अक्कलकोटच्या बाहेर नेले. पण पुन्हा स्वामी मेन्यातून गुप्त झाले. असे अनेकदा झाले. अखेर स्वामी अक्कलकोटच्या राजवाड्यात जाऊन राहिले. तेव्हा मात्र तात्यांचा निरुपाय झाला. अखेर खूप मोठे अपयश घेऊन तात्या पुन्हा बडोद्याला गेले. त्यानंतर बडोद्याच्या महाराजांनी काय केले हे मात्र आपण पुढील भागात पाहू. आता मात्र आपण आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भरपूर मित्रांना आपले व्हिडिओज पाठवा बरं का. श्री स्वामी समर्थ.